पाहणी करायला.
सगळे वसतिगृह वरच्या पण सगळ्या रूम आहेत, सगळे बंद झाले. मी इथे मुलांचं वसतिगृह, आदिवासी मुलामुलींचं वसतिगृह कळमनुरी या ठिकाणी आहे. आता शाळा जूनमध्ये सुरू झाल्या, पण अद्याप वसतिगृह जे आहे ते अजून चालू झालेलं नाही. यामुळे अनेक मुलांना शिक्षणाचा प्रश्न हा गंभीर झालेला आहे. आता याच्यामध्ये मेसचा विषय का ATC कोणी म्हणते आयुक्त लेवलवर आहे, उपायुक्त लेवलवर आहे किंवा काय आहे, मेसमुळे वसतिगृह चालू नाही किंवा कोणत्या विषयांमुळे चालू नाही, तर हा विषय या ठिकाणी आम्ही येथील आदरणीय प्रकल्प अधिकारी, कळमनुरी येथील प्रकल्प अधिकारी माननीय बोरसे साहेबांना हा विषय या ठिकाणी आम्ही सांगितला आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की तातडीने या विषयावर लक्ष केंद्रित करून ते वसतिगृह चालू करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. येत्या 5-6 दिवसात जर वसतिगृह चालू नाही झालं तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू, कारण की विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि तो आपण इथं बघू शकता की अतिशय सुसज्ज असं हे वसतिगृह आहे, सगळ्या गोष्टीचं परिपूर्ण आहे. आणि यासोबतच दुसरा विषय असा आहे की मुलांनीसुद्धा या वसतिगृहांचा आपण आज ही पूर्ण बांधलेल्या इमारती आहेत, हिंगोली असेल, कळमनुरी असेल, सगळीकडे इमारती बांधलेल्या आहेत. मुलांनी त्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेणं, त्या ठिकाणी राहणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त स्वयंचा लाभ म्हणून आपण त्या वसतिगृहामध्ये न थांबता आपण आपल्या शिक्षणावर घाला घालत आहोत, आपण शिक्षणापासून दूर जात आहोत. त्याच्यामुळे ते न करता पहिल्यांदा शिक्षण घेतलं पाहिजे. पालकांना नम्र विनंती आहे की आपला मुलगा वसतिगृहामध्ये शिकतो का, तो वसतिगृहामध्ये राहायला का नाही हे पाहण्याची जबाबदारीसुद्धा पालकांची आहे. जर तो मुलगा आपला फक्त घरीच राहत असेल आणि फक्त त्या ठिकाणी स्वयंचा लाभ घेण्याच्या संदर्भात फक्त त्याचं ॲडमिशन त्या कॉलेजला असेल तर मला सांगा तो कोणाला फसवायला लागलेला आहे. तो स्वतःला पण तो स्वतःचं नुकसान करून घेतो आणि सगळ्याचं नुकसान करून घेतो. त्याच्यामुळे शिक्षण हे घेतलं पाहिजे आणि या माध्यमातून आपली प्रगती झाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, वसतिगृहाची तातडीने सुरुवात करा, एवढे आम्ही या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी माझ्या वतीनं, संघटनेच्या वतीनं सांगतो.